Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. पुसेसावळीतील रस्त्यावर खड्डेच खड्डे, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. संबंधित विभाग एखाद्या बळीची वाट पाहतोय का? खटाव तालुक्यातील पुसेसावळी परिसरातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. जो मोठे तरुण नागरिक खड्डेमय रस्त्यातून प्रवास करीत आहे. खड्ड्यामुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित प्रशासनाचे लक्षच नसल्याचे येथील नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. पुसेसावळी गोरेगाव वांगी, पुसेसावळी राजाचे कुर्लेकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. हे धोकादायक खड्डे मुजवले गेले नसल्यामुळे पाण्यानं भरले असून अत्यंत धोकादायक झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत ते कळत नाही. या खड्ड्यामुळे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. काही खड्ड्याचा अंदाज येत असल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शाळा, ट्युशन सुरू असल्याने विद्यार्थ्यांची देखील वर्दळ या रस्त्यावरून असते. प्रशासनाने वेळीच या खड्ड्यांकडे लक्ष देऊन रस्त्याची डागडुजी करावी आणि रस्ता खड्डेमुक्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिक व वाहन चालकाकडून होत आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.